नमस्कार, मी स्मितल मिलिंद चव्हाण सेलिब्रिटी प्रमोटर्समध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. मराठीमध्ये एक नवा कोरा पिक्चर येतोय, तो म्हणजे गोंधळ, ज्याला पारंपरिक आपण श्रद्धा म्हणूया, लोककला आणि या सगळ्यांच आधुनिकता याचा संगम आहे असं म्हणायला काही हरकत नाहीये. काहीतरी गूढ कथानक आहे असं ट्रेलर आणि टीजर बघता आपल्या लक्षात येत आहे, पण हे आपण जाणून घेऊया. आपले डिरेक्टर सर आहेत संतोष सर आणि एव्हरग्रीन कलाकार असं मी म्हणेन किशोर सर आपल्यासोबत आहेत. तर दोघांनाही पहिल्यांदा खूप सारं कॉंग्रॅच्युलेशन, कारण 14 नोव्हेंबरला आपला चित्रपट येतोय. खूप काहीतरी वेगळं बघायला मिळणार आहे, यात काही शंका नाहीये. तर सर, मी तर तुम्हाला म्हणेन की डिरेक्टर, लेखक, स्क्रीन प्ले म्हणजे सर्वे सर्वा आपणच आहात. म्हणजे एखादं आपलं बाळ आता 14 नोव्हेंबरला आपण चालणार कितपत आहेत, कसे संस्कार झाले आहेत हे बघायला मिळणार आहे आम्हा सगळ्यांना. तर ही प्रोसेसमध्ये तुम्ही काय सांगाल, आता कसे आहात, काय बघायला मिळणार आहे या चित्रपटांमधून वेगळं असं?
चित्रपट किंवा हे जे बाळ आहे फार मॅच्युअरली बनवलेलं आहे. फार मॅच्युअर लोकांनी याच्यामध्ये काम केलेलं आहे. ज्या मॅच्युरिटीने मी हा विषय हँडल केलेला आहे, हाताळलेला आहे, ज्या मॅच्युरिटीने हा विषय मी हाताळलेला आहे त्याच्यापेक्षा जास्त मॅच्युरिटीचे आणि ताकदीचे टेक्निशियन आणि कलाकार या चित्रपटामध्ये आहेत. सो बाळ कसं असणार आहे हे माहिती आहे आणि ते कसं चालणार आहे ते पण माहिती आहे. फक्त काय एक ऑफिशियली म्हणतात ना, एक कागदोपत्री पुरावा जो आहे,
येस, कारण संस्कार झालेलेच आहेत ऑलरेडी.
हो, तो कागदोपत्री पुरावा तुम्हाला 14ला संध्याकाळपासून यायला सुरुवात होऊन जाईल आणि आमची टीम फार कॉन्फिडंट आहे याच्या बाबतीत.
येस, नक्कीच. सर, मी तुमच्याकडे येईन. पहिल्यांदा मराठी रंगभूमी दिनाच्या तुम्हाला शुभेच्छा. तर आता कलाकार म्हटल्यावर त्याची एक भूक असते आणि ही भूमिका मिळणं, सातत्याने वेगळं काहीतरी करायला मिळणं, एक स्वार्थीपणा असतो प्रत्येक कलाकाराकडे. तर ही भूमिका तुमच्याकडे पोहोचली त्या क्षणी बॅक ऑफ the mind किंवा त्यावेळी तुम्हाला काय वाटलं?
अर्थात आनंद झाला. माझा असा अनुभव आहे की फर्स्ट टाइम डिरेक्टर जे आहेत ते पहिल्या कलाकृतीमध्ये स्वतःचं सर्वस्व झोकून देत असतात आणि असे बरेच फर्स्ट टाइम डिरेक्टर माझ्या वाट्याला आले आहेत जे पुढे खूप हायली टॅलेंटेड आणि सक्सेसफुल डिरेक्टर झालेले आहेत. संतोष डावखर यांची ही पहिली फिल्म आहे आणि पहिल्यांदा जेव्हा एखादा दिग्दर्शक भेटतो आणि कथा ऐकवतो त्याच्यामध्येच तो सिनेमाबद्दल किती पॅशनेट आहे आणि त्याच्या कलेबद्दल किती त्याला कळतं, तो किती पाण्यात आहे हे कळतं. मला पहिल्यांदा त्यांची कथा ऐकल्यानंतर लक्षात आलं की त्यांचा सिनेमाचा व्यासंग बराच आहे. त्यांनी जागतिक सिनेमा पाहिलेला आहे, अभ्यासलेला आहे, पचवलेला आहे, स्वतः काम करून बऱ्याच शॉर्ट फिल्म्स वगैरे केलेल्या आहेत, कानपर्यंत ते पोचलेले आहेत आणि मराठी मातीतला सिनेमा बनवणं हा त्यांचा ध्यास आहे आणि तशी गोष्ट ते घेऊन आले. तशी व्यक्तिरेखा जी वेगळी आणि जी आजपर्यंत मी केली नव्हती अशी काहीतरी वेगळी ऑफर करावी म्हणून ते माझ्याकडे आले आणि ते मला आवडलं म्हणून मी ती केली.
येस, नक्कीच. गोंधळ हा शब्द ऐकताच कुठेतरी आपलेसापणा जाणवतोय, काहीतरी आपलंसं आहे हे सगळ्यांना जाणवतंय. आपल्या अख्ख्या महाराष्ट्रात ही एक रीत आहे सुंदर गोंधळ. तर सर, तुमच्या ह्या डोक्यात म्हणजे हाच सब्जेक्ट का? कारण एक पहिली आपली कलाकृती असते, मग तो हाच विषय का आला तुमच्या डोक्यात किंवा तुमची त्याबद्दलची प्रोसेस काय होती?
आपली मातीतलं काहीतरी स्टोरी मांडायची एवढं तर ध्यास लागला होता 2017मध्येच. आणि जसजसं ते एक्सप्लोर व्हायला लागलं तसं म्हटलं की अरे गोंधळ जो आहे तो मी फार बारकाईने बघितलेला आहे. आणि ज्या ज्यावेळेस मी गावाला गेलो का त्यावेळेस लहान होतो, आजोबा कौतुकाने बरोबर घेऊन जायचे गोंधळाला.
हां,
सो ते चालत चालत जायचे, मग ते दिवट्या करायला जायचे, तिथून यायचे, ते पूर्ण गोंधळाचा प्रोग्राम चालायचा, लोक लाईनीने बसायचे रांगेने, त्या पत्रवळ्यांवरती ते जेवण वाढलं जायचं, ते खायचं आणि सकाळपर्यंत तो गोंधळ चालायचा. यथोच्छ येळकोट चालायचा, खंडोबा देवाचा, त्यानंतर आई तुळजाभवानीचा, आंबे आईचा, हा भैरोबाचा. तर हे जे कल्चर आहे ना हे फार मला फॅसिनेट करायचं. कारण त्या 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 कागदी म्हणतात त्यांना, त्या मांडीवरती अशा त्या
वळणं असतं वातीवर.
वळायच्या, वाती वळायच्या, त्याला कागदी म्हणतात. तर ते घेऊन ते त्या पाच पावलीला जायचे. मग त्या अंधारामध्ये आहे ना त्यामध्ये त्या त्या दिवट्याच दिसायच्या फक्त, पूर्ण अंधार आणि त्या दिवट्या.
वा,
ते बघायला त्यावेळेस एवढं अमेझिंग वाटायचं. म्हटलं तेच जर आज दाखवता आलं आणि जर प्रेक्षकांना गोंधळात आपण घेऊन गेलो तर फार चांगलं होऊ शकतं. सो म्हणून मी हा विषय 100 वर्षापूर्वी गोंधळ कसा असेल, याचा अर्थ माझं वय 100 आहे असं नाही आहे, पण मी त्या प्रकर्षाने आम्ही हा चित्रपटाचा जे काही पूर्ण प्रोडक्ट जो तयार केला तो हे सर्व गोष्ट लक्षात ठेवूनच केलेला आहे.
<laughs>
ते तुम्हाला फ्रेम्स पण दिसतात आणि प्रत्येक फ्रेम ही तेवढीच रिच आहे. प्रत्येक फ्रेम तुम्हाला काहीतरी सांगते आणि प्रत्येक यातला डायलॉग जो आहे तो स्टोरीशी निगडीत आहे. उगाच काहीतरी भरायचं म्हणून भरलेलं नाही आहे. येस.
बरोबर. सर, मी तुमच्याकडे येईन. कुठेतरी रॉ आणि प्युअर हे प्रेक्षकाला आपल्या हवंय, तर ॲज अन कलाकार तुम्हाला ह्या गोष्टीबद्दल काय तुम्ही सांगाल की ह्या विषयाबद्दल किंवा जो रॉनेस आपल्या प्रेक्षकांना हवाय, तर काय सांगाल त्याबद्दल?
मला असं वाटतं की आपण साऊथ इंडियन फिल्मवर खूप गेल्या काही वर्षात प्रेम करायला लागलोय, कारण ते त्यांच्या मातीतले प्रश्न त्यांच्या व्यक्तिरेखांमधनं अतिशय चपखलपणे मांडत आलेले आहेत आणि आपल्याला ती भाषा येत नसली आणि लिपसिंक जरी नसला तरी ती भाषा हिंदीत डब केलेले चित्रपट पण आपल्याला आवडतात, कारण त्या इमोशन्स, त्यात मांडलेले प्रश्न हे आपल्याला आपले वाटतात.
आपला भारत देश आणि विशेषतः महाराष्ट्र इतक्या वैविध्याने भरलेला आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळे पदार्थ आहेत, वेगवेगळे सण आहेत, वेगवेगळे उत्सव आहेत, वेगवेगळ्या परंपरा आहेत. ह्या सगळ्या जपल्या पाहिजेत आत्ताच्या ग्लोबलाइज काळामध्ये. आणि मला असं वाटतं की ते सगळं जे जुनं आहे, जे आपण हरवत चाललो आहोत, विसरत चाललो आहोत, ते आत्ताच्या पिढीपर्यंत सुद्धा संक्रमित झालं पाहिजे, पोचलं पाहिजे, त्याची ओळख त्यांना पटवून दिली गेली पाहिजे. ती पटवायची असेल तर तशा गोष्टी पण लिहिल्या गेल्या पाहिजेत, दाखवल्या गेल्या पाहिजेत आणि गोंधळ हा चित्रपट त्या पठडीतला आहे असं मला वाटतं.
येस. गोंधळ ह्याच्यात कुठेतरी एक देवीची पूजा, मग ते लग्नानंतरचा गोंधळ असेल किंवा आधी, तर हे सगळं असं आध्यात्मिक चाललं असताना असा काही क्षणिक अनुभव तुम्हाला त्या क्षणी आलाय की जो आजही आठवतोय? कारण अख्खा तुम्ही सेट तिथे रॉनेस किंवा तोच प्रत्यक्ष उभारला होता, ती देवीची पूजा असेल किंवा जे काही.
सेटचं ज्यावेळेस काम सुरू झालं होतं, सेटचं काम सुरू झालं होतं, तर त्यावेळेस तिथे दोन अडचणी होत्या. एक तर तो MECBचा टावर होता मध्ये, जिथे आम्ही ते घर बनवलं, मोठा टावर होता आणि तो जर हलवायचा असेल तर त्याला 5-6 लाखाचा खर्च होता, पण त्याच्यापेक्षा जास्त ती वायर अंडरग्राऊंड करून ते परमिशन काढून ते करणं गरजेचं होतं. आणि त्याच क्षणाला त्या रोडचं काम चालू होतं तिथे, म्हणजे जे काही शासनाचं रोडचं काम चालू होतं. पण अचानक काहीतरी झालं, आम्ही सुरू करणार, तो बोला मी रोडचं काम थांबवणार नाही, थांबवू शकत नाही, तुम्ही वरतून हे करा, आम्हाला प्रेशर आहे कारण शासनाचे पण टार्गेट्स आहे. आणि काहीतरी कारणाने त्याचं अगोदरचं जे बिल होतं ते कुठेतरी फसलं, ते अडकलं आणि मग ते रोडचं काम ते पुढचं थांबलं. आणि तेच थांबलं त्याच वेळेस हे MECBचं काम पण मात्र 3 दिवसात होऊन गेलं. तो म्हणजे सेटचं काम पण सुरू केलं होतं, वायर आम्ही नंतर सेटच्या बाजूनी घेऊन वायर ती अंडरग्राऊंड केली.
वा.
म्हणजे अशा काही गोष्टी असतात की त्या कदाचित तो गोंधळ घालण्यासाठीच हा सर्व एक म्हणतात सृष्टीचा एक खटाटोप असेल, ही चित्रपट व्हावा हे खंडेरायाचीच इच्छा असेल आणि त्या हिशोबाने सर्व काही आपसूक होत गेलं. आणि फार कमी वेळामध्ये शूट झालेलं आहे, फार दिवस लागले असं काही नाही आहे, शूटिंगमध्ये काही अडचण आलेली नाही आहे. सो कुठेतरी महाराष्ट्राचं जे आराध्य दैवत आहे ते कुठेतरी या चित्रपटाच्या पाठीशी आहे असं आम्हाला वाटतंय.
येस, निश्चितच.
आणि निश्चितच हा चित्रपट प्रेक्षकांना अभिमानाने इतरांसमोर ठेवता येईल असा आहे. प्रत्येक मराठी प्रेक्षक, प्रत्येक महाराष्ट्रीयन जो काही रसिक वर्ग आहे तो या चित्रपटाला याच्यानंतर 14 तारखेनंतर अभिमानाने बघेल आणि तो यूट्यूबवरती इतर लोकांबरोबर सुद्धा तेवढ्याच कॉन्फिडन्सने चर्चा करेल असा विश्वास आहे आम्हाला.
येस, निश्चितच. सर, हा पिक्चर बघितल्यानंतर प्रत्येक रसिक प्रेक्षकाने एक कोणता विचार आहे तो घरी घेऊन जावा असं तुम्हाला वाटतं?
आता कसं आहे की चित्रपटामध्ये बरंच काय घडतंय आणि चित्रपट एक विचार नाही घेऊन जाणार याच्यामध्ये, बरोबर बरंच काही घेऊन जाणार आहे तो बरोबर. पुढच्या 2-3 दिवस मी पानिपत ज्यावेळेस वाचलं होतं त्यावेळेस पानिपत वाचून झाल्यानंतर 4 दिवस डिस्टर्ब होतो की हे असं नव्हतं व्हायला पाहिजे तर तसं नव्हतं व्हायला पाहिजे, हे असं नव्हतं व्हायला पाहिजे तर तसं नव्हतं व्हायला पाहिजे, हे असं का झालं?
एवढी इन्व्हॉल्वमेंट.
आणि ह्या इतिहासामध्ये ही महाराष्ट्रावरती जे काही आलंय, दुपारपर्यंत आपण लढाई जिंकत होतो आणि दुपारनंतर काहीतरी क्षणिक याने ते सर्व कॅल्क्युलेशन बिघडलं. सो तसंच या चित्रपटाचं आहे. चित्रपट तुम्ही बघितल्यानंतर तुम्हाला जी काही संस्कृती, तुम्हाला जी काही आम्ही अधोरेखित करतोय, जी संस्कृती तुमच्यापर्यंत पोहोचते, मग त्याच प्रकारचे गोंधळ, मग लोक बोलतील का अरे आमच्या या लग्नात असं झालंच नाही, कारण हे आमचं आम्ही काही लोकांना दाखवल्यानंतर ते त्यांचे रिएक्शन होते की अरे आमच्या लग्नात असं काय झालंच नव्हतं, अच्छा हे असं पण होतं का, हे आत्ता पण असं होतं का, हे त्यांचे प्रश्न आहेत. आणि जे कोणी 30, 40, 50, 40-50ची जी काही पिढी असेल, 50-60ची जी काही पिढी असेल, 60-70ची पिढी असेल, त्यांना पुढच्या पिढीला सरांनी जसं सांगितलं की संक्रमित होण्यासाठी जी गोष्ट आहे ती ही संस्कृती आपण ही संक्रमित केली पाहिजे. त्यामुळे हा जो चित्रपट आहे हा प्रत्येक एजला कॅटर करतोय. त्यामुळे असं नाही की बाबा हा चित्रपट माझ्यासाठी नाही, हा चित्रपट तुझ्यासाठी आहे, असं बिलकुल नाही आहे. 13+ पासून पूर्ण सर्वांसाठी 13+ सर्वांना आपलंसं करून घेणार आहे.
सगळ्यांना आपलंसं करून नेणार आहे.
13+च्या घरच्या लोकांना ते एन्जॉय करतील, पण ते जे धागेदोरे आहेत ना ते लागतील. याच्यामध्ये फार प्रेक्षकांची सुद्धा ब्रेनची समीक्षा होणार आहे, कारण याच्यामध्ये बऱ्याचशा क्लुप्त्या आहेत, जे नॉट्स त्यांना डॉट्स आहेत ते ज्यांना जे जोडायचे आहेत ते पुढचे 2-3 दिवस त्यांना तो वेळ असणारी चर्चा करायला की अरे हे असं होतं आणि असं होतं, बघूया आता कसं कोरडं सुटतं.
बघूया हे कोडं कसं सुटतंय आता. <laughs> येस सर, मी तुमच्याकडे येणार आहे की तुम्हाला काय वाटतं की हा चित्रपट बघून घरी गेल्यानंतर काय एक प्रेक्षकांनी विचार त्याच्या बॅक ऑफ the mind असावा किंवा काय असेल असं तुम्हाला वाटतं?
येस.
हा चित्रपट संपल्यानंतर एक अनुभव घेतल्याचा फील सगळ्यांना येईल. याच्यातल्या व्यक्तिरेखा, याच्यातली गोष्ट आणि याच्यातली दृश्य सगळी प्रेक्षकांच्या लक्षात राहतील इतक्या चांगल्या पद्धतीने आम्ही समोर आणलेली आहेत. एखादा चित्रपट बस स्टॉपपर्यंत आपल्यासोबत असतो, एखादा घरपर्यंत, एखादा दुसऱ्या दिवसापर्यंत आणि काही चित्रपट महिनोन महिने आपल्यासोबत राहतात. तसाच हा चित्रपट महिनोन महिने तुमची सोबत करेल याची मला खात्री वाटते.
वा सर, निश्चितच तुम्हा दोघांनाही खूप साऱ्या शुभेच्छा. आपल्या प्रेक्षकांना जाता जाता तुम्ही काय आव्हान करू?
16 तारखेला चित्रपटगृहामध्ये जाऊन हा चित्रपट बघा, कुटुंबासोबत मित्रांसोबत जाऊन हा बघा.
मराठीमध्ये चांगले चित्रपट बनत नाहीत असं आपण म्हणत आलो, परंतु आता ती परिस्थिती बदलली आहे. गेल्या 4-5 महिन्यात खूप चांगले चित्रपट चालले आहेत. वेगळं काही केलं तर प्रेक्षक स्वतःहून चांगला प्रतिसाद देतो, हा अनुभव आहे. आणि म्हणून हा गोंधळ नावाचा चित्रपट तुम्हाला निश्चित काहीतरी वेगळं सांगेल, वेगळं तुमच्यापर्यंत पोचवेल म्हणून. आणि थिएट्रिकल अनुभव म्हणून तुम्हाला अनुभवायचा असेल आणि एक मातीतला अनुभव घ्यायचा असेल तर थिएटरमध्ये 14 तारखेला सगळ्यांसोबत जाऊन आवर्जून गोंधळ हा चित्रपट पाहावा अशी मी विनंती करेन.
14 तारखेला आम्ही फार आत्मविश्वासाने येतो आहे. प्रेक्षकांना चित्रपट आवडणार आहे याची आम्हाला खात्री आहे. पोचपावती जी आहे ती 14ला संध्याकाळी मिळेलच की चित्रपट कसा आहे. फार पूर्ण टीमने फार जोर जीव ओतून काम केलेलं आहे आणि नक्कीच 14 तारखेनंतर महाराष्ट्र त्याचबरोबर भारत हा भारतीय सिनेमा किंवा महाराष्ट्रीयन सिनेमा हा गोंधळ चित्रपटाने सुद्धा ओळखला जाईल एवढी खात्री आमच्या टीमला आहे. फक्त जर चित्रपट चांगला असेल तर नक्कीच चित्रपटाने तो डोक्यावर उचलून धरायला पाहिजे आणि तो इतर राज्यांसमोर म्हणा किंवा इतर जगासमोर तो तेवढ्या अभिमानाने ठेवायला पाहिजे, असा मी आग्रही विनंती तमाम रसिक जनतेला करतो.
Yes, all the best आणि खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you.
Thank you.
Yes, thank you.